जागतिक छायाचित्र दिनानिमित्त सोलापुरात मान्यवरांचा गौरव करण्यात आला जागतिक छायाचित्र दिनानिमित्त फोटोग्राफर बहुद्देशीय संघ शहर व जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी निर्मल कुमार फडकुले सभागृहात भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं याप्रसंगी ज्येष्ठ छायाचित्रकार विश्वनाथ बेताळे यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं तसंच विजय आवटे मनोहर भालेकर शौकत कुरेशी इरफान पठाण आणि सुरेश लकडे या ज्येष्ठ छायाचित्रकारांचा विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमास उपस्थित फोटोग्राफर्ससाठी चंदूकाका सराफ यांच्या वतीनं लकी ड्रॉ आयोजित करण्यात आला होता यातून निवडलेल्या तीन विजेत्यांना चांदीशी नाणी भेट देण्यात आली सत्कार सोहळ्यानिमित्त आयोजकांनी छायाचित्र हे केवळ चित्र, चित्र नसून ते संस्कृती भावना आणि काळाचा ठेवा आहे ज्येष्ठ छायाचित्रकारांचं योगदान हे भावी पिढ्यांसाठी प्रेरणादायी दिशा ठरणार आहे असं मनोगत व्यक्त केलं म्हणजे तो लहान मुलाच्या बारशापासून असू दे ते शेवटपर्यंत कुठलाही कार्यक्रम आहे तो विदाऊट फोटोग्राफर कम्प्लीट होत नाही म्हणजे फोटोग्राफरचं आपल्या आयुष्यातलं स्थान जे आहे ते इतकं अटळ झालेलं आहे आपण म्हणतो की आजकाल अन्न, <laughs> आज अन्न पाणी निवारा हा आपल्या घरचा आहे त्याचप्रमाणे फोटोग्राफर ही आपली म्हणजे अत्यावश्यक सुविधा झालेली आहे आपण खर तर माझा आत्ताच इथे सोलापूर शहरामध्ये बदली झाली मी सामान शिफ्टिंग करत होते त्याच्यामध्ये मला अतिशय जुने फोटो म्हणजे जेव्हा मी सर्व्हिस मध्ये भरती झाले बारा वर्षांपूर्वी ते फोटोज मी बघितले आणि मला इतकं छान वाटलं की बाबा आपण त्यावेळेस कसे होतो आणि त्या सर्व मध्ये मला इतकं नॉस्टाइल् व्हायला झालं की त्यावेळेस फोटोग्राफर मला अजून आठवलं की माझी जेव्हा पहिली पोस्टिंग होती लातूर मध्ये त्यावेळेस फोटोग्राफर एक होता सचिन पवार म्हणून त्याचं नावही अजून मला लक्षात आहे आणि त्याने सर्व कार्यक्रमांचे फोटो माझे काढून ठेवले होते म्हणजे गणपतीचे असतील आपले स्वातंत्र्य दिनाचे असतील प्रोग्राम्स तर ते सर्व फोटो मी बघत होते आणि सर्व म्हणजे माझ्या घरच्यांही परत दाखवत होते की बाबा हे आपले जुने फोटो आहेत म्हणून म्हणजे इतकं आपल्या फोटोचं आपल्या आयुष्यात स्थान इतकं महत्वाचं आहे कॅमेरापासून सुरू थांबलाय थांबल्या म्हणण्यापेक्षा आपल्याला पुढे अजून होत जाईल आता तर के ए आय आला ए आय आला म्हणजे आमच्या छायाचित्रकारांमध्ये सुरुवातीला भीतीचं वातावरण होतं की छायाचित्रकारांचा व्यवसाय संपेल का तर आमचे छायाचित्रकार इतके कलाकार आहेत की ते ए आयचा वापर घाबरण्यासाठी मी तर आपल्या मध्ये अजून नवीन नवीन संकल्पना आणण्यासाठी वापरत आहेत ए आयचा वापर म्हणजे लोकांना भीती वाटली होती की नाही आता छायाचित्रकार संपणार पण नाही छायाचित्रकार इतके हुशार आहेत की त्यांनी त्याचा वापर आपल्या फोटोग्राफी मध्ये अजून नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी केला कार्यक्रमास मोठ्या संख्येनं फोटोग्राफर्स मान्यवर तसंच छायाचित्रप्रेमी उपस्थित होते